जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारचा आवकेचा रिपोर्ट पाहूयात. हे समोरचा माल हा कालचा शिल्लक आहे, चार गाळे दिसतात ते. बाकी आवक पाहूया काय.
व्यापारी आळस.
हा सगळा कालचा शिल्लक माल आहे. इथून पुढे आवक चालू झाली. आवक अजून मेन शेडमध्येच आहे. जेमतेम कालच्या एवढी किंवा त्याच्यापेक्षा थोडी कमीच आवक होईल असा एक अंदाज सांगू शकतो, पण रात्रीतून सकाळी काय होईल याचा भरोसा नसतो. इकडचे दोन गाळे भरत आलेत कडेचे. खड्ड्यात आवक चालू होईल, झालेली आहे. खड्ड्यात सुद्धा एक दीड लाईन अर्धे अर्धी मारलेली आहे, पाहू शकता आपण. डाळिंब शेड हे पूर्णपणे मोकळं आहे, पाहू शकता. खालच्या शेडची परिस्थिती पाहूया काय आहे ती. खालच्या बाजूला सुद्धा एक शेड सगळं जुनी आवक आहे. ही समोरची जी दिसती ही जुनी आवक आहे व या डाळिंब शेडला इथं सुरुवातीला एक गाळा व पुढे दोन गाळे एवढीच आवक. खालच्या शेडला तीन ते साडेतीन गाळे ही आजची आहे. बाकी इकडच्या शेडला हा संपूर्ण जुना माल शिल्लक आहे. काही लोडिंग चालू आहे, काही शिल्लक राहील. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.